सो या पार्टमध्ये आपण बघणार आहोत की मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेसाठी कोण अपात्र आहेत किंवा कोण पात्र ठरणार नाहीत याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सो ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयक आयकरदाता असेल, म्हणजे इन्कम टॅक्स जर तुमच्या कुटुंबामधून कोणी पेड करत असेल तर ते व्यक्ती या योजनेसाठी अपात्र आहेत. दुसरं, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत असे सदस्य पात्र ठरणार नाहीत. तथापि दोन पॉईंट पन्नास लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कामगार पात्र ठरतील. सो जे कंत्राटी कामगार आहेत ज्यांचं पेमेंट हे अडीच लाखापेक्षा कमी असणार आहे वार्षिक, तर असे असे कॅन्डिडेट ज्यांचं वय साठ वर्ष आहे ते या योजनेसाठी ल पात्र ठरणार आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार असतील ते या योजनेसाठी पात्र नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत असे असे व्यक्ती किंवा असे ज्येष्ठ नागरिकसुद्धा या योजनेसाठी पात्र ठरणार नाही आहेत. ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत असे असे माणसंसुद्धा या योजनेसाठी पात्र ठरणार नाही आहेत. प्रवाशासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणे आवश्यक आहे आणि कोणत्याही संसर्गजन्य रोगाने ग्रस्त नसावे, जसे की टी बी असेल, हृदयाशी संबंधित श्वसन रोग असेल, कोरोनरी अपुरेपणा असेल, कोरोनरी थ्रो थ्रोम्बोसिस असेल, मानसिक आजार असेल, संसर्गजन्य असेल किंवा कुष्ठरोग असेल. सो ज्या लोकांना आजार आहे, कुष्ठरोग आहे किंवा हृदयविकाराचे ज्यांना त्रास आहे तर असे व्यक्तीसुद्धा या योजनेसाठी पात्र ठरणार नाही आहेत. जे शारीरिक सुदृढ आहेत आणि मानसिकदृष्ट्यासुद्धा सुदृढ आहेत तेच व्यक्ती या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. त्याचबरोबर अर्जासोबत ज्येष्ठ नागरिकाला सरकारी वैद्यकीय अधिकाऱ्याने पूर्ण आरोग्य तपासणी केल्यानंतर ती व्यक्ती शारीरिकदृष्ट्या निरोगी किंवा प्रस्तावित प्रवासासाठी सक्षम असल्याचे प्रमाणपत्र सादर करावे लागेल. हे प्रमाणपत्र प्रवासाच्या तारखेपासून पंधरा दिवसापर्यंत जास्त जुने नसावे.
सो ज्या दिवशी तुम्हाला प्रवास करायचा आहे तर त्या दिवसापासून पंधरा दिवस अगोदरचं ते प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे आणि तुम्ही शारीरिकदृष्ट्या सुदृढ आहात याचा प्रूफ म्हणून एक गव्हर्मेंटचा आरोग्य अधिकाऱ्याकडनं तुम्हाला ते प्रमाणपत्र घ्यावं लागणार आहे की तुम्ही सुदृढ आहात म्हणून. जे अर्जदार मागील वर्षामध्ये लॉटरीत निवडले गेले होते परंतु प्रवासासाठी आमंत्रित करूनही त्यांनी प्रवास पूर्ण केला नाही, अशा माजी अर्जदारांना देखील या योजनेत पात्र ठरविले जाणार नाही. सो मागील वर्षी योजनेसाठी जे पात्र ठरले होते पण ते आले नाहीत तर ते सुद्धा या योजनेसाठी पात्र ठरणार नाही आहेत. एकदाच प्रत्येक व्यक्तीला इथे चान्स दिला जाणार आहे, परत दिला जाणार नाही आहे. सो जर असे आढळून आले की अर्जदार प्रवासी खोटी माहिती देऊन किंवा कोणतीही तथ्ये लपवून अर्ज केला आहे, त्यामुळे तो तिला प्रवासीसाठी अपात्र ठरते, तर त्याला तिला कधीही योजनेच्या लाभापासून वंचित ठेवता येईल. सो खोटे पुरावे देऊन या योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न करू नका, कारण तुम्ही जर तसे केले तर तुम्हाला भविष्यात व तुमच्या कुटुंबातील कुठल्याही व्यक्तीला भविष्यात या योजनेचा लाभ भेटणार नाही आहे, याची शाश्वती तुम्ही इथे करायची आहे. सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास शासन मान्यतेने कार्यवाही करण्यात येईल. सो सध्यापुरता हे नऊ पात्रता निकष तुम्ही लक्षात घ्यायचे आहेत. जे लोक यात बसत नाहीत ते अपात्र या पोझिशनसाठी, या योजनेसाठी ठरणार आहेत. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि योग्य त्या लाभार्थ्यांपर्यंत या योजनेला फॉरवर्ड करा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.